नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये मोठी बातमी. हजारो आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांची दयनीय अवस्था, पण आशा वर्कर्सच्या मागणीचा प्रश्न अखेर विधानसभेत गाजला. तर अजित पवार विधानसभेत स्पष्टच बोलले. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही माहिती आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. राज्यात आरक्षणाच्या प्रमुख मागणीसह इतरही मागण्यासाठी आता आंदोलने सुरू आहेत. मुंबईतील आझाद मैदानात दहा फरवरीपासून आशा वर्कर संघटनेनं पगारवाढीचा अध्यादेश काढण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केले आहे. मात्र अद्यापही सरकारच्या वतीने आंदोलनाची कुठलीही दखल घेतली जात नसल्याने आंदोलक महिलांना संताप व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो आशा सेविका आणि गटप्रवर्तक मुंबईतील धरणे आंदोलनात सहभागी झालेले आहेत. त्याच अनुषंगाने आज विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्यावर अर्थमंत्री अजित पवार यांनी काय उत्तर दिले पाहूया. मुंबईतील आझाद मैदानात सुरू असलेल्या आशा वर्कर्स आंदोलनासाठी कुणी नाशिकवरून आलंय तर कुणी मराठवाड्यावरून तर कुणी विदर्भातून. राज्यभरातून आलेल्या या महिलांची एकच मागणी आहे, तीन महिन्यापूर्वी आम्हाला आमचं आंदोलन संपवण्यासाठी दिलेलं लेखी आश्वासन सरकारने पूर्ण करावं आणि तसा शासन आदेशसुद्धा काढावा, अशी मागणी आता आशा सेविका आणि गटप्रवर्तकांची आहे. त्याच मागणीच्या अनुषंगाने आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सभागृहात हा प्रश्न उपस्थित केला होता. गेल्या कित्येक दिवसापासून आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. सरकार त्यांच्या मागण्याकडे लक्ष देणार आहे का? त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात असे वडेट्टीवार यांनी विधानसभेत म्हटले होते. विरोधी पक्षनेत्यांच्या प्रश्नावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आंदोलनावर काय भाष्य केले पाहूया. आशा वर्कर यांची मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली. त्यांच्या मागणीनुसार आंदोलकांनी चर्चेला पुढे यायला हवं. चर्चेतून मार्ग निघत असतो. आंदोलकांनी थोडं मागे पुढे व्हावं. शेवटी आपल्या इतरही आर्थिक बाजूंचा विचार करावा लागतो. जर सरकार दोन पावले मागं येत आहे मग तुम्हीही दोन पावले मागं यायला हवं, असे म्हणत आशा वर्कर आंदोलनावर अजित पवार यांनी आपली शासनाची भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे आता आशा वर्कर्सच्या मागणीनुसार तोडगा निघणार की नाही हे पाहावे लागणार आहे. दरम्यान राज्यात राष्ट्रीय आरोग्य मिशनने दिलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातही सत्तर हजारापेक्षा जास्त महिला आशा स्वयंसेविका म्हणून काम करत आहेत. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.